Sanju राठोडला असा काही मंत्र तंत्र आणि काही जादूची कांडी सापडली का त्याला कोणतं तरी एक मशीन सापडलंय, कारण याची गाणी आत्ता भारतात नाही, महाराष्ट्रात नाही, तर जगभरात गाजतात. एकापेक्षा एक हिट, एकापेक्षा एक हिट, एकापेक्षा एक सरस गाणं येतंय त्याचं आणि लोक त्या गाण्यावर नाचतायत, बागडतायत, रील्स बनवतायत, शॉर्ट्स बनवतायत आणि व्हायरल काय होत आहेत. परंतु Sanju Rathod होणं एवढं सोपं नव्हतं. एका खेड्यागावातला मुलगा जेव्हा आंतरराष्ट्रीय लेवलला मराठी भाषेला नेतो, फक्त तो आपल्या संगीताच्या आणि कष्टाच्या जोरावर.
Sanju Rathod.
Sanju Rathod हा एका जळगावमधील एका छोट्याशा कुटुंबातून येतो, मुंबईला त्याचा स्ट्रगल करतो आणि त्याची गाणी बनवतो आणि गाणी बनवता बनवता अशी काही गाणी बनवतो एकापेक्षा एक 100 मिलियन 200 मिलियन त्यासाठी आता खेळ झाला आहे. आता त्याला 200-100 मिलियन नाही तर त्याचा टप्पा असेल 1000 मिलियनचा. Sundari sundari आता त्याचं नुकतं झालेलं गाणं कसं गाजतंय, shaky shaky, gulabi sadi, असे कित्येक गाणे आता मराठी नाही तर हिंदी लोक, भारतातील सर्व आणि जगभरातील लोकसुद्धा या गाण्यावर रील्स बनवतात. आपल्याला या Sanju राठोडचा अभिमान वाटला पाहिजे, ज्यांनी आपली मराठी भाषा जगापर्यंत पोचवली. आजकाल लहान मुलंसुद्धा त्याच्या गाण्यावर नाचतात. हिंदी असू द्या, छोटी मुलं असू द्या, म्हातारी असू द्या, प्रत्येकाला आवडणारे गाणं म्हणजेच Sanju Rathod याचं गाणं.
Sanju Rathod हा मूळ महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील बनवाड या गावचा. तो मेकॅनिकलचं इंजिनिअरिंग करता करता एका मुलीच्या प्रेमात पडला आणि त्याचा तिथे प्रेमभंग झाला. यातूनच त्याच्या आतला कलाकार जागा झाला आणि आपल्याला काहीतरी करायचं आहे. आणि कारण की त्या ज्या मुलीवर तो प्रेम करत होता त्या मुलीला हनी सिंग आवडत होता. हनी सिंग तिला आवडत असल्यामुळे त्याला हनी सिंगचे रॅप सॉंग्स आवडायला लागले. मग इथूनच संजूचा नवा जन्म झाला. त्याला काहीतरी या क्षेत्रामध्ये करायचं होतं. मराठी रॅप हे जगभरात पोचवायचं होतं, भारताभर पोचवायचं होतं, जगाबाहेर पोचवायचं होतं. म्हणूनच तो आपलं गाव सोडून मुंबईला पळून गेला. मुंबईला तर राहण्याखाण्याची सोय नव्हती, परंतु त्याच्या काही मित्रांनी त्याला साथ दिली आणि तिथंच त्याच्या संगीत प्रवासाला सुरुवात झाली. त्याने एक स्वतःचं यूट्यूब चॅनल बनवलं आणि त्याने स्वतःचं पहिलं गाणं यूट्यूबवर अपलोड केलं. ते हे होतं 2019मध्ये त्याने पहिलं त्याचं गाणं अपलोड केलं. त्याला काही लाख व्ह्यूज आले, परंतु संघर्ष काही इथं थांबला नाही. असेच खूप गाणी केल्यानंतर त्याला असा एक दिवस आला, त्याच्या एका गाण्याला खूप मिलियन्स व्ह्यूज आले.
ते गाणं म्हणजे नऊवारी. या गाण्यामुळे संजूला एक ओळख निर्माण झाली आणि sanju rathod प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन पोचला. त्याच्या व्हिडिओला खूप सारे व्ह्यूज आल्यामुळे तो घराघरामध्ये जाऊन पोचलाच पोचला. मग त्याच्यातला आत्मविश्वास एवढा जागा झाला की त्याच्यानंतर त्याने मागे वळून पाहिलेच नाही. त्याच्या प्रत्येक व्हिडिओला 80, 90, 100 मिलियन्स व्ह्यूज यायला लागले. परंतु सर्वात मोठा धमाका झाला तो 2024मध्ये gulabi sadi या गाण्याने असा काही धुमाकूळ घातला, महाराष्ट्र नाही, भारत नाही, तर जगभरात त्याच्या नावाचा डंका वाजू लागला. कारण की यूट्यूबवर आणि रील्सवर गुलाबी या साडीवर इतके रील्स व्हायरल झाले, इतके शॉर्ट्स व्हायरल झाले की संजूला एका उंच लेवलवर, एका मोठ्या उंचीवर नेऊन पोचवलं या गुलाबी साडीने. ज्याला मराठी भाषा समजत नव्हती तो सुद्धा या गाण्यावर रील्स बनवत होता आणि या गाण्याला चा आनंद लुटत होता. 2025मध्ये त्याचं अजून एक गाणं आलं, जे गाणं अत्यंत आणि खूप प्रसिद्ध झालं, ते म्हणजे shaky shaky. आणि आत्ता आज नुकतं झालेलं sundari sundari खूप तुफान व्हायरल झालं आहे. म्हणूनच Sanju राठोडला काहीतरी चमत्कार आणि काहीतरी नवीन ट्रिक सापडली आहे का असं म्हणायला हरकत नाही. परंतु यामागे त्याचं कष्ट आणि त्याचा संघर्ष म्हणावाच लागेल. त्याचबरोबर त्याच्या मिळालेली त्याला देवाची साथ आणि ज्या मुलीमुळं तो घराघरामध्ये पोचला, प्रत्येकाच्या काळजाचा तुकडा बनला, त्या मुलीला सुद्धा धन्यवाद मानावं लागेल. कारण आज ती नसती तर sanju rathod आज मराठी रॅप जगभरात करू शकला नसता. आणि आज त्याची गाणी खूपच गाजत आहेत आणि आपली मराठी भाषा जगापर्यंत पोचत आहे, त्याबद्दल Sanju राठोडचे आभार मानूयात आणि Sanju राठोडला अजूनच अजून गाणे करत राहावे यासाठी त्याला शुभेच्छा देऊयात.